हॅलो, नमस्कार सर्वांना. मी श्रेया. माझ्या आजच्या guhagarच्या आणि विशेष करून 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या विशेष भागात सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि प्रथम म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता आम्ही निघालो आहे guhagarला. आणि सॉरी, हा व्हिडिओ 27 तारखेलाच अपलोड करायला हवा होता, पण थोडासा नेटवर्क इश्यू होता, त्यामुळे व्हिडिओ लोड करायला जास्तच वेळ गेला. त्याबद्दल सर्वांना अगदी मनापासून सॉरी. आणि आत्ता आम्ही निघालो आहे guhagarला. चलो हम आ गए guhagar.
आता आम्ही पोहोचलो आणि हे बघा
काय आहे ओमची नवीन चप्पल बघा.
नवीन चप्पल. चप्पल नाही नदी दिलं.
घाल.
हे बघा, हे असे बनवू शकतात.
2 in 1 आहेत ते.
हा काय 2 in 1
2 in 1 आहेत. चल, 2 in 1 आहेत. चला.
मस्त आहे. हे बघा कॅप्टन अमेरिका काका, हे बघ कॅप्टन अमेरिका क्यूट आहे,
हां चला मग बघू. चला आता समुद्रावर. चला आता आम्ही समुद्रावर फायनली पोचलेलो आहोत. एक 5:30-6चा टायमिंग असेल आणि गर्दी बघू शकताय तुम्ही. आता सुट्ट्यांचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे समुद्रावर प्रचंड गर्दी आहे. आणि त्यातून आज 26 जानेवारी आहे, त्याच्यामुळे आणखीन खूप गर्दी आहे. म्हणजे नेहमीपेक्षा जास्तच म्हणायला हरकत नाही. म्हणजे इथले हॉटेल, लॉज वगैरे सगळे फुल आहेत. समोर बघू शकताय वातावरण एवढं सुंदर आहे. तुमचं काय चाललंय? गाडी पण केवढी मोठी घेऊन आलाय बघा. बाप रे, एवढी मोठी.
छोटी आहे. हे बघा तिकडे एक गाडी आहे, मी त्याच्यानंतर
नंतर ओमला तिकडच्या, आता इथून तुम्हाला लांब दिसते गाडी गेली वाटते ती ओम.
चप्पल बघा, चप्पल बघा. नाही गेली, चालवत असेल कोणतरी.
हां, आणि तिकडे बघा उंट वगैरे, तिकडे जायचं ओमला.
हे बघा, हे बघा, हे बघा, अजून चप्पल आराम करते अशी माझ्या पायाने चालत नाही, वाढ लागेल.
काढून ठेव आता चप्पल, काढून ठेव. ओमची गाडी बघा काय करते.
पप्पांच्या अंगावर पाय लागते.
हे बघा आमच्या कोकणातलं संध्याकाळचं वातावरण समुद्रावरचं, आणि ही पर्यटकांची प्रचंड गर्दी. आता ओमला आमच्या त्या छोट्या गाडीत बसायला जायचं आहे, तिथे आम्ही निघालो आहे. आणि आमच्या guhagarला दुसरा गोवा म्हणायला काही हरकत नाहीच, नक्कीच. म्हणजे गोव्याला जाण्याची गरज नाही आहे.
ओम कोणत्या गाडीत बसायचं आहे?
जसं तुम्ही गोव्याला जाता तसं आमच्या guhagarला नक्की भेट द्या.
ओमला आमच्या गाडीत बसायचंय. हा,
आता उतरायचं की बसायचं? ए हां जा. कुठे?
जा. सूर्यास्त बघा समोरचा. तुमचं guhagar म्हणजे मिनी गोवा झालाय. म्हणजे गोवा म्हणायला काही हरकत नाही आहे. बघा पूर्ण गर्दी आहे अगदी. म्हणजे आम्हाला कुठे फार गोव्याला सुद्धा जाण्याची गरज नाही आहे. सूर्यास्त बघा किती छान आहे. हे बघा आमच्या ओमची गाडी आली. अरे ओम, तुला गाडी चालवायला यायला लागली? <laughs> मजा आली काय? काय रे? होय, इकडे इकडे ओम, इकडे हे बघ इकडे. कसं वाटलं, कसं वाटलं सांग. तिकडे हो मागे आधी. हा, ओमचं गाडीत बसून झालेलं आहे आणि आत्ता आम्ही घोडागाडीत बसायला निघालो आहे. एवढ्या वर्षात समुद्रावर येणं होतं पण कधी घोडागाडीत बसणं नाही झालं. पण आज मुद्दाम बसलो आहे. म्हणजे बसण्याची इच्छा होती, बरेच बरेच दिवस होती, ती आज पूर्ण झाली फायनली. आणि खूप धमाल आली घोडागाडीत बसताना. म्हणजे छान वाटलं, काहीतरी वेगळं. प्रत्येक वेळेला वाटायचं काय घोडागाडीत बसायचं, पण एक अनुभव असतो ना, एक छान अनुभव आला, म्हणजे सुंदर वाटलं. आणि आज आम्ही फुल enjoy केला guhagarला समुद्रावर येऊन.
चला घोडागाडी.
ए बघ ओम, घोडागाडीत बसलं सांगशील ना? बघ इकडे बघ.
जाऊ दे, लांब जाऊ द्या.
घड्याळ आली तुला.
एक घोडा पुढे जातोय.
हे बघा आता कसं जायचं बास काय. हे बघा ह्या घोडागाडीत बसलो होतो आम्ही. ए बाबू इकडे बघ, मजा आली काय? इकडे बघ.
होय.
हे बघा संध्याकाळचं अतिशय सुंदर दृश्य, किती बघावं तरी मन भरतच नाही. आणि गर्दीचं प्रमाणसुद्धा कमी नाही आहे अजून, अजूनसुद्धा गर्दी तशीच आहे. लोक पोहण्याचा वगैरे आनंद घेत आहेत.
अगदी बघा, म्हणजे मगाशी मी म्हटल्याप्रमाणे हा आमचा गोवाच आहे, एक छान असा कोकणातला छोटासा गोवा.
इकडे ठेव, इकडे वर ठेव, वर इकडे आण, इकडे आण, हे वाहून जातील, इकडे आण, इथे ठेव,
त्यामुळे तुम्ही जर असे फिरणारे असाल, फिरण्याची आवड असेल तर आमच्या कोकणाला आणि खास करून आमच्या guhagarला नक्की भेट द्या.
घे पटकन.
आणि एक वाक्य सहज आठवलं म्हणून म्हणते की येवा kokan आपलोच असा, येवा kokan आपलोच असा. तुमचं आमच्या कोकणात अगदी मनापासून स्वागत आहे आणि आमच्या guhagarला नक्की नक्की भेट द्या.
हा एक शेंगदाणे दे.
ह्याला बघ, काय खातो सोम? चना मसाला. ओम चना मसाला खातोय बघा. हे काय मसाला आहे? मसाला नव्हे, शेंगदाणा ना, बॉईल शेंगदाणा.
आता आम्ही घरी नाही गाडी वर लाईट आहे.
आता किती वाजले? 7 वाजले ना, 6:45 झाले. आणि आता ओमचं खेळून झालंय, मजा करून निघालोय.
आता कसं वाटलं चॅनल लाईक कर.
नाही अजून खाऊ घ्यायचंय ओमला, तो दाखवायचंय.
हा.
काय घेतलंय खायला दाखव ओम.
घरातून
आणि ओमने इथेच खायला सुरुवात केलेली आहे. हे बघा पेस्ट्री, आणि बाकीच्या घरात नेण्यासाठी घेतले आता.
भूक लागत होती. तुम्ही
दाखव इकडे बघ.
घरातलं काही नाही.
चला आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि जेवण पण होत आलं जवळजवळ. आज बघा आमच्याकडे मच्छी आहे, ते दाखवते तुम्हाला. आणि मगाशी आणलेले केक मी तुम्हाला नंतर दाखवते जेवल्यानंतर. ओमने तेवढा त्याचा खाल्लाय आणि बाकीच्यांचा सगळेजण जेवल्यानंतर खाणार आहे, तो तुम्हाला मी नंतर दाखवते. आज मस्तपैकी आमच्याकडे पापलेट नव्हे, halvafry, ते पण विसरले. halvafry बघा मस्तपैकी घमघमाट सुटलाय. आणि इकडे कोळंबी मॅरिनेशन करून ठेवली आहे. आणि कुकर कुठे आहे? कुकर कुठे गेला ग? नाही आमटी, सॉरी, कुकरची फोडणी देऊन झाली आहे. बघा कुकरमध्ये मसूर डाळ होती, त्याची आमटी केलेली आहे. आता मस्तपैकी बेत आहे आजच्या जेवणाचा. चला ही बघा आमची थाळी तयार आहे. ही भाकरी, भात, चिकनचा रस्सा, हलवा आणि इथे कोळंबी पण आहे साईडला झाली आहे बघा, आणि काकडी. आमटी दिली नाही आहे त्यांना, आमटी दुसऱ्या ताटात आहे. तर या सगळ्यांनी जेवायला.